कर्नल R. D. Nikam यांच्या 103व्या जयंतीचं औचित्य साधत कर्नल R. D. Nikam सैनिक सहकारी बँक, महाराष्ट्र माजी सैनिक व पेन्शनर संघटना, Indian Ex Services League District Centre Satara आणि सरस्वती सैनिक महिला बचत गट महाराष्ट्र यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. ECHS polyclinic साताराचे ऑफिसर इन्चार्ज कर्नल प्रकाश नरहरी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कॅप्टन उदाजी निकम, एक सुभेदार SR Dalvi, सौ पुष्पा निकम, कॅप्टन गोपाळराव गायकवाड, कर्नल R. D. Nikam सैनिक बँकेचे आजी माजी संचालक, सभासद, खातेदार आणि आयोजक संघटनांचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. कर्नल R. D. Nikam यांच्या प्रतिमेचं पूजन, दीपप्रज्वलन करून माऊली ब्लड बँकेच्या तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शन आणि देखरेखीत रक्तदान शिबिराची सुरुवात झाली. समाजातील रक्ताची गरज लक्षात घेता आपल्या सामाजिक जबाबदारीचं भान राखत रक्तदान करण्याचं आवाहन कर्नल R. D. Nikam सैनिक सहकारी बँकेच्या वतीनं करण्यात आलं होतं. याला प्रतिसाद देत 109 जणांनी रक्तदान केलं. यामध्ये 5 महिलांचा समावेश आहे. रक्ताला अन्य पर्याय नाही, त्यामुळेच रक्तदाते होऊन जीवनदान देण्याचा हा वसा कर्नल R. D. Nikam यांच्या जयंतीनिमित्त चालवला जात आहे. प्रत्येकाच्या नसानसातून वाहणारं लाल रक्त हा एकात्मतेचा, समानतेचा संदेश होय. रक्तदात्यांनी पुढाकार घेत राहावा आणि लाल रंगाच्या सौंदर्याला सलाम करत इतरांचं प्राण वाचवण्याचं महान कार्य करत राहावं, हीच अपेक्षा यानिमित्त कॅप्टन उदाजी निकम यांनी व्यक्त केली.